आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
सर, तुमच्याकडे येतो. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनात अ, महाराष्ट्र सहित देशभराकडे बघितलं जातं आणि नवी मुंबईमध्ये ख- खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आज महत्वाचा विषय तुम्ही घेऊन आले होते, काय भावना?
भावना म्हणजे आज आम्ही बरेच दिवसापासून सुभाष गायकवाडचं कार्य बघतोय, कारण की आज आमचे खिरपाडा गाव झाला, रोडपाली, kalamboli सर्व गाव आहे, याच्या प्रत्येक लढा त्याचा आमच्या गावकऱ्यांसाठी असतो आणि आम त्याच्यामध्ये आज अ, व्यवस्थित तुम्हाला अ, शेवाळे साहेबांनी समजून सांगितलेलंच आहे.
बरोबर.
तर खरंच आज अ, त्याच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी मार्ग दिसतोय असं वाटतोय आणि खरंच त्याला त्याच्यासाठी आज आमचं पूर्ण गाव, जेवढे आमचे गाववासी आहेत सर्व त्यां- त्या- त्याच्यासाठी आमचं पूर्ण गावाला पाठिंबा आहे आणि त्याला त्याच्या कार्यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा आहेत.
सर, आंदोलनाची दिशा आता इथे पुढे थांबवण्यात येणार आहे की नेमकं काय?
जसं आम्हाला मार्ग दिसेल तसं आम्ही चालणार आणि आज आम्हाला सुभाष गायकवाड जसं आम्हाला त्यांनी तो त्याचा त्याचा कार्य तो पुढे राहतो, आम्ही त्याच्या पाठीमागे असतो. तिथे तो आम्हाला सांगेल तिथे उभा राहा, तिथे आम्ही त्याच्या पाठी उभं राहणार.
अ, सर, प्रशासनाकडून काय तुम्हाला प्रत्युत्तर मिळालेले आहेत, काय सांगा?
बरेच वर्षापासून हा लढा चालू होता, पण या लढ्याला कधी यश येत नव्हता. आज सुभाषजी गायकवाड आणि आमची पूर्ण टीम या ठिकाणी आज पोलीस प्रशासनाला आणि M M S R D सीला आज या ठिकाणी नमतं केलेलं आहे. नमतं करण्याचं कारण की इथे अनेक संसार उद्ध्वस्त झाले, त्या रस्त्यावरती अनेक लोकांचे अपघात झाले, अनेक जिवंत हानी झाली, पण याचा बली कोण?
बरोबर.
या बलीचा हा बली कोणाच्या अंगावर टाकायचा? कारण की इथं कोणतंही प्रशासन या ठिकाणी आपली बाजू व्यवस्थित मांडत नाही. आताही या परिस्थितीत आम्ही पोलीस स्टेशनला आलो, आजही त्यावेळी आम्हाला जे उत्तर देण्याचे अपेक्षित होते तो उत्तर त्यावेळी फक्त आम्हाला त्या पुरतं ठेवलेलं आहे. पण हा लढा का थांबणार नाही. इथलं डिपार्टमेंट किंवा इथलं कुठल्याही शासन प्रवृत्तीला आम्ही जुमानणार नाही आहोत. जर त्यावेळी हा लढा जर आम्हाला व्यवस्थित रीतीने पार केला नाही तर शिवसेनेचे ते नेते आहेत, जिल्ह्याचे ते या ठिकाणी अध्यक्ष आहेत, महा- शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आरपीआयचे आहेत, भीमशक्ती.
देखील सूर्य वारंवार लढा तुम्ही दिलेला आहे, प्रशासनाकडून वेगवेगळी उत्तरं किंवा डावलण्यात देखील आलेलं होतं, त्यानंतर मात्र आता तुम्हाला अ, या सगळ्या गोष्टींवर समाधानकारक उत्तरं मिळालेली आहेत का? पुढची प्रोसेस तुम्हाला पटलेली आहे का?
अं, पुढची गोष्ट म्हणजे अशी आहे की साहेब आज मिटिंग झाली पोलीस स्टेशनला, तर थोडंसं मला त्या अं, याच्या पत्त्यावरून थोडंसं वाटायला लागलं की ब्रिज होण्याची शक्यता आहे आणि रामदास शेवाळे बापू आहेत ते आता मला वाटतं लवकर त्यांच्या माध्यमातून खासदार साहेबांची मिटिंग लावतील आणि मला थोडे बापूंच्याकडे बघून असं वाटतं की ते लवकर ब्रिजचं काम होईल असं मला आशा वाटते. तसे प्रभुदास भोईर आणि धर्मनाथ भोईर दादा आणि अनिल नाईक आणि जीवन गायकवाड आम्ही सर्व एकत्र प्रत्येक मिटिंगला आम्ही एकत्र असतो, पण यावेळेला थोडेसे त्या मिटिंगमध्ये थोडं वाटलं की त्यांचं पत्र आले की त्याच्यावर वाटलं की मंजूर होईल असं आशा आहे, शाश्वती मिळाली.
सर, तुमचं नाव काय? आज या मीटिंगमध्ये तुमची महत्वाची भूमिका होती, काय काय नेमकं सांगण्यात आलं?
अ, मी डेप्युटी इंजिनियर काजरेकर, पुन्हा एम एस आर डी सीला असतो. आणखीन आत्ताचं जे आंदोलनाच्या संदर्भामध्ये मीटिंग झाली पोलीस स्टेशनला, तर अ, ते जे ब्रिजचं आणि अंडरपासचं जे काम आहे, तर त्याचा आपल्याकडून एक प्रस्ताव अ, शासनाकडून अ, केंद्र शासनाला गेलेला आहे. ते- त्याच्यामध्ये
सर, कोणकोणत्या बाबींवर आज या मीटिंगमध्ये खरं तर महत्वाचं लक्ष देण्यात आलं? पाहायला गेलं तर वारंवार निवेदन देऊन या सगळ्या गोष्टींमध्ये मतभेद जो होता तो कुठेतरी निसारण होता दिसला.
हो. नाही, मतभेद वगैरे असं काही नव्हता.
काय सांग?
फक्त काय होतं, कम्युनिकेशन गॅप होती. आपल्यामध्ये होणारा जो संपर्क होता तो संपर्क नसल्यामुळे थोडंसं अं, हे झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण काय केलेलं आहे की आपला जो प्रस्ताव आहे तो आपण आता केंद्र शासनाला पाठवलेला आहे, इव्हन शासन स्तरावर सुद्धा गेलेला आहे. आणखीन अजून एक त्याचा जो मेन ब्रिजेसचं जे काम आहे त्याचा प्रस्ताव आपला गेलेला आहे तिथे केंद्र शासनाकडे.
स्थानिक स्थानिकांनी जी मागणी केली आहे, इथले भूमिपुत्र आहेत, तर ती मागणी तुमच्या नजरेने योग्य आहे का सर?
हो,
तुम्हाला काय वाटतं, ही मागणी बरोबर आहे का?
हा, ते जे अंडरपास आणि फ्लायओव्हरची जी मागणी आहे ते योग्य आहे. आणि असा एकच नाही प्रस्ताव, अशी जवळपास दहा प्रस्ताव आम्ही केलेले आहेत आणि ते सगळ्याचा एक कन्सल्टेटेड रिपोर्ट आमचा गेलेला आहे केंद्र शासनाला. आणि अजून एक संपूर्ण ह्याचा अजून एक जास्त डिटेल असा रिपोर्ट आहे की ज्याच्यामध्ये इतर राहिलेले पॉईंट आहेत, ते आमचं प्रस्ताव करायचं काम सुरू आहे. ते झालं की आम्ही तुम्हाला परत कम्युनिकेट करू सगळ्या.
भूमिपुत्र किंवा नागरिकांच्या माध्यमातून आंदोलनाचा इशारा दिल्याच्या नंतर सिडको प्रशासन असेल किंवा अ, सिडको कामगार असतील, ते आम्ही काम करू असे आश्वासन देतात, पण काही दिवसानंतर पुन्हा तेच दुर्दशा होते. त्याकडे कशा प्रकारे पाहता आणि काय आश्वासन?
बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये कसं आहे की हा रस्ता मूळ केंद्र शासनाचा आहे. हा रस्ता आम्ही फक्त त्या ह्याच्यासाठी सध्या आमच्याकडे फक्त त्याची देखभाल दुरुस्ती आहे, म्हणजे खड्डे भरणे किंवा अशा प्र-, प्रकारची जी दैनंदिन देखभाल दुरुस्ती आहे तेवढ्या पुरता आहे. त्याच्यामुळे मूळ स्वरूपाचं जे काम आहे ते आम्ही काही करू शकत नाही, कारण त्याचे फंड्स जे आहेत ते केंद्र सरकारने दिले पाहिजे. त्यांनी जर दिले तर आम्ही काम करू शकतो. मग त्याच्यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो आपण पाठवलेला आहे केंद्र शासनाकडे.
मला एक असं म्हणायचं आहे की काही अधिकारी लोक आहेत की किंवा आंदोलनकर्ते आहेत, त्यांना फक्त तात्पुरती स्थगिती देण्यापुरतंच म्हणजे गोड बोलतात का खरंच काम करून देतात?
नाही नाही, असं काही हे नाही. ते आता मी जवळपास मी आता त्याला दाखवलं की आमचा सुरुवातीपासूनचा जो करस्पॉन्डन्स कसा आहे तो चालू आहे. पण काय होतं की केंद्र शासन आणखीन आपलं राज्य शासन ह्याच्यामधला जे जी प्रोसिजर आहे ती करायला तिथपर्यंत त्याला थोडासा वेळ लागतो. सगळे
एखादी रस्ता होत असताना मग तुम्ही गावाल्याचा किंवा याच्याचा सहभाग का घेत नाही?
नाही, ते आता त्या त्या रिक्वायर त्या त्या वेळच्या रिक्वायरमेंट त्या त्या वेळच्या मागणीप्रमाणे रिक्वायरमेंट प्रमाणे तो रस्ते झालेले असतात.
घ्यायलाच पाहिजे ना, म्हणजे हे वेळ येणार नाही.
आता ट्रॅफिक आपला प्रचंड वाढतो, शहरीकरण प्रचंड वाढलेलं आहे. रोजच्या रोज आपण बघितो एखादं गाव आपल्याला ओळखू सुद्धा येत नाही कधी कधी वरून जाताना, अशी परिस्थिती आहे. वाहनांची संख्या बेसुमार वाढते. मग याला काय, आपण जे पूर्वी केलेलं काम असतं ते आपल्याला वाटायला लागतं क-, कमी पडतं म्हणून. आता पूर्वी लोक सायकल वापरायची, मग मोटरसायकल आली, मग कार आल्या, एवढी स्थित्यंतर झालेली आहे, त्याला आपल्याला तोंड द्यावंच लागेल.
सर, आपल्या हद्दीतले M S R D C जेवढे रस्ते आहेत, पनवेल महानगरपालिका हद्दीमधले जाहिरातीच्या फलकांबाबत एक नोटीस आता आपण जारी केलं होतं, ते अनधिकृत आहेत म्हणून, त्याबाबत काय सांगू शकाल सर? काय कल्पना आहे आपल्याला?
नाही नाही त्याच्यात जे अनधिकृत आहे ते अनधिकृत आहे, ते आम्ही महानगरपालिकेला कळवलेलं आहे. अर्थात आत्ताचा आपला विषय तो नाहीये, त्याच्यामुळे आपण हा विषय इथे थांबवून टाकू. बस, ओके, धन्यवाद, thank you.